हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त असं उडदाचं वरण. हे वरण चवीला अप्रतिम लागतं आणि विशेष म्हणजे खूप पौष्टिक असतं. कमी साहित्यात होणारं हे वरण हिवाळ्यात तर करायलाच हवं. यासाठी अर्धी वाटी साल असलेली उडदाची डाळ, दोन चमचे घ्यायचे, त्यामध्ये मुगाची डाळ, त्यामध्ये पाणी घालायचं आहे, हिंग हळद घालायचं आहे आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे. त्यानंतर आपण इथे घालून घेतला आहे ठेचा. यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, एक ते दोन हिरव्या मिरच्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि जिरं हे आपण ठेचून घेतलं होतं. हा ठेचा घातला की याला चव छान येते. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालून घेतली. ठेचा परतला गेला की त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आहे, जराशी हळद आणि त्याचबरोबर आपण घालून घेतलेली आहे धना पावडर. आणि त्यानंतर आपली शिजलेली उडदाची डाळ घालायची आहे. आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. त्याबरोबर घातला आहे आपण थोडासा गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला कुठलाही घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे आणि मंद गॅसवर तीन ते चार मिनिट ही वरण उकळी देऊ द्यायचं की तुमचं मस्त असं उडदाचं वरण तयार.